बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातून. कानपूरच्या ऐतिहासिक कसोटीत टीम इंडियानं न्यूझीलंडचा एकशे सत्त्याण्णव धावांनी धुवा उडवलाय. न्यूझीलंडवरच्या या विजयामुळे टीम इंडियानं कसोटीच्या जागतिक क्रमवारीत पाकिस्तानसोबत संयुक्तरित्या अव्वल स्थान गाठलंय. भारत आणि पाकिस्तानच्या खात्यात आता प्रत्येकी एकशे अकरा गुण जमा झालेत. या सामन्यात भारतानं न्यूझीलंडला विजयासाठी चारशे चौतीस धावांचं आव्हान दिलं होतं. त्याचा पाठलाग करताना न्यूझीलंडचा डाव दोनशे छत्तीस धावांवरच आटोपला. भारताकडून अश्विननं सहा, शमीनं दोन तर जाडेजानं एक विकेट काढली. न्यूझीलंडसाठी ल्यूक रॉन्कीनं ऐंशी तर मिचेलनं एकाहत्तर धावांची खेळी रचली. भारतानं पहिल्या डावात तीनशे अठरा तर न्यूझीलंडनं दोनशे बासष्ट धावा केल्या होत्या. मग भारतानं आपला दुसरा डाव तीनशे सत्याहत्तर धावांवर घोषित करून किवींसमोर चारशे चौतीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. आपले क्रिकेट समीक्षक द्वारकानाथ संझगिरी आपल्यासोबत आहेत. संझगिरी सर, पाचशेवा कसोटी सामना, एक ऐतिहासिक विजय, सगळं मनासारखं झालंय.
अगदी खूप आणि असं बरं वाटतंय, कारण आपण जेव्हा सुरुवात केली भारतीय क्रिकेटची, कसोटी क्रिकेटची, ती एकोणीसशे बत्तीस साली केली आणि आपला पहिला विजय हा एकोणीसशे एकावन्न साली आपल्याला मिळाला. म्हणजे वीस वर्षानंतर आपल्याला पहिला विजय मिळाला होता आणि त्यानंतर पुढच्या चोपन्न वर्षात आपल्याला एकशे एकोणतीस विजय मिळाले.
हम्म
ह्याचा अर्थ असा आहे की आपले आपली जी प्रगती झाली, अर्थात ही जास्त प्रगती आपली नजीकच्या काळामध्ये म्हणजे गेल्या एक दहा वीस वर्षात जास्त झाली असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
हम्म हम्म हम्म
पण ही प्रगती जी आहे अत्यंत सुखावह आहे आणि पाचशेवा सामना ज्याला माइलस्टोन मॅच असं आपण म्हणतो ती आपण जिंकावी, एकशे सत्त्याण्णव धावांनी जिंकावी, न्यूझीलंडसारख्या संघाला आपण चारी मुंड्या चित करावं, यासारखा दुसरा आनंद काय असणार.
निश्चितच आर अश्विननं सहा विकेट्स घेतलेल्या आहेत. एक प्रभावी मारा पुन्हा एकदा अश्विनचा.
म्हणजे आपण ज्या वेळेला भारतात खेळतो आणि भारतीय खेळपट्ट्यांवर खेळत असतो त्यावेळेला आपली एक अपेक्षाच असते की मॅच ही अश्विनने जिंकून द्यावी नाही तर जडेजाने जिंकून द्यावी. <laughs> आणि अश्विन हा आपला सध्याचा जर विचार केला तर सर्वोत्कृष्ट गोलंदाज आहे. कदाचित अजून काही वर्षांनी तो आपल्या इतिहासातला सर्वश्रेष्ठ, क्रिकेटच्या इतिहासातला सर्वश्रेष्ठ ऑफ स्पिनर ठरू शकतो, कारण ज्या पद्धतीने त्यांनी विकेट्स घेतलेल्या आहेत, आपण कालच पाहिलं की दोनशे विकेट्स त्यांनी सदतीस मॅचेसमध्ये पूर्ण केलेल्या आहेत. त्याच्यावरती फक्त एकच माणूस आहे, चार्ली ग्रिमेट, की ज्यांनी छत्तीस टेस्टमध्ये दोनशे विकेट्स घेतल्या होत्या. तर चार्ली ग्रिमेटने आपली कारकिर्दीची सुरुवातही छत्तीसाव्या वर्षी केली होती, हा भाग वेगळा, पण तरी देखील आपण एक असा विचार केला तर अश्विननी आपल्याला जिंकून दिला हा खरंच खऱ्या अर्थाने हे जे विजयाचं जे सुवर्ण पा पान जे असतं ते अश्विन किंवा अर्थातच जडेजा लिहिलं असं वाटत होतं आणि दोघांची कॉन्ट्रीब्युशन आहे असं म्हणूया, कारण सुरुवातीला पहिल्या डावात जडेजाने विकेट्स काढल्या, दुसऱ्या डावात अश्विननी करून दिला आपल्याला पाच पाच विकेट्स आणि त्यात अर्थात शमीच्या दोन विकेट्स सुद्धा तितक्याच महत्त्वाचा आहे, कारण तिथे पार्टनरशिप फोडली गेली.
हम्म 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 निश्चितच, पण संजगिरी सर, एकशे सत्त्याण्णव धावांनी जरी आपण धुवा उडवलेला असला तरी किवींनी तो सहजासहजी आपल्याला दिला असं म्हणता येणार नाही.
आणि मला त्याबद्दल किवींचं कौतुक करायला पाहिजे, कारण जेव्हा काल किवींनी सुरुवात केली आणि त्यांच्या तीन चार विकेट्स लवकर पडल्या, आपण बघत होतो की खेळपट्टी अशी होती, या खेळपट्टीवर बॉल वळतोय, बॉल उसळतोय, बॉल खाली राहतोय आणि किवीना ह्या सगळ्या परिस्थिती ज्या ॲटमॉस्फिअरची सवय नाही. ज्या न्यूझीलंडच्या खेळपट्ट्या आहेत, त्या न्यूझीलंडच्या खेळपट्ट्या सर्वसाधारणपणे इंग्लंडसारख्या खेळपट्ट्या असतात, त्याच्यावर गवत असतं, तिथे बॉल स्विंग होतो, पण तिथे बॉल फारसा वळत नाही किंवा ज्या पद्धतीने वळून खाली राहतो की आपल्या इकडे किंवा जी माती उडते असा प्रकार न्यूझीलंडमध्ये खेळत नाही. त्यामुळे अगदी लहानपणापासून हे किवी फलंदाज जेव्हा खेळत असतात, एक तर किवी हा अत्यंत लहान देश आहे, म्हणजे संपूर्ण न्यूझीलंडची लोकसंख्या ही फक्त पन्नास लाख असेल, पन्नास लाखाच्या वर सुद्धा त्यांची लोकसंख्या नाही आहे. क्रिकेट हा तिथला सर्वात पॉप्युलर खेळ सुद्धा नाही आहे, रग्बी हा त्यांचा सगळ्यात पॉप्युलर खेळ आहे. आणि अशा खेळामध्ये शाळेपासून त्यांना ज्या प्रकारच्या विकेट्स मिळतात त्या विकेट्स आजच्या ज्या खेळपट्टीवर ते खेळतो त्यापेक्षा पूर्णपणे वेगळ्या खेळपट्ट्या असतात. हे अशा खेळपट्ट्या ते भारतात आले तर किंवा पाकिस्तानला गेले तर किंवा श्रीलंकेत गेले तर त्यांना मिळू शकतात आणि भारतात येऊन ते खेळतात अशा खेळपट्ट्या स्वतःला ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न करतात, एक लढत देतात ना, ही गोष्ट खूप मोठी आहे असं मला वाटतं. अर्थात I P एलमुळे त्या मंडळींना खूप सवय झालेली, एक सराव मिळालेला आहे भारतीय खेळपट्ट्यांचा. I P एलचा फायदा आपल्या जसा झाला तसं इतरही क्रिकेटपटूंना झाला, त्यात न्यूझीलंडचे क्रिकेटपटू आहे. पण ही जी जिद्द दिसली, मग ती रॉन्चीची बॅटिंग असो, सँटर्सची बॅटिंग असो किंवा त्यांच्या कर्णधाराची पहिल्या डावातली बॅटिंग असो, आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की ही टीम आहे, ही स ह्या टीमला आपण हरवू, कदाचित आणखीन काही कसोटीत आपण त्यांना हरवू, पण ते नक्कीच लढत देतील आणि जिद्द दाखवतील.
हम्म, हम्म, हम्म. निश्चितच, पण या कसोटी विजयासह आपण सुद्धा जागतिक कसोटी क्रमवारीमध्ये अव्वल स्थानावर पोहोचलेलो आहोत. जम्मू काश्मीरच्या प्रश्नाचं माहीत नाही, मात्र इथे आपण पाकिस्तान बरोबर बरोबरी साधली आहे.
खरं आहे, म्हणजे ही एकच गोष्ट अशी आहे की जिकडे आपण पाकिस्तान बरोबर बरोबर उभे आहोत आणि एका स्तरावर उभे आहोत, बाकीच्या बाकीच्या ठिकाणी आपण त्यांच्यापासून खूप दूर आहोत. पण मला असं वाटतं की या स्तरावर आपण फार काळ राहणार नाही, आपण त्यांच्या पुढे एक स्टेप जाऊ, कारण ही सिरीज जर आपण जिंकली तर आपण ह्या क्रमवारीत आपला पहिला क्रमांक असेल आणि पाकिस्तानला तसं करायला आता लगेच संधी नाही आहे, त्यामुळे आपण पाकिस्तानला ओलांडून क्रिकेटमध्ये नक्की पुढे जाऊ ह्याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि विराट कोहलीच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होतोय, कारण की त्याची पाचही बोटं तुपात आहेत असं म्हणावं लागेल.
हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जिंकणं हे महत्त्वाचं असतं आणि कॅप्टनसाठी जिंकणं हे खूपच महत्त्वाचं असतं. विराट कोहलीने आपल्याला जिंकून दिला असं आपल्याला मान्य करायला लागेल आणि आज तूप आहे ह्यात काही वादच नाही, त्याची पाची बोटं <laughs> तुपात आहेत, ही गोष्ट खरी आहे. पण एक विराट कोहलीने सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे, विराट कोहलीच्या चाहत्याने सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे, त्याची प्रशंसा करणाऱ्याने लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याची टीका करणार त्याच्यावर टीका करणाऱ्याने लक्षात ठेवायला पाहिजे की नेहमी हे तूप मिळणार नाही. हे जे तूप आज मिळालेलं आहे हे तूप भारतीय खेळपट्ट्यांचं तूप आहे, हे मनातून अजिबात विसरता कामा नये. भारतीय खेळपट्ट्यांवर आपण खेळतोय, तिथे आपल्याकडे अश्विन आणि जडेजासारखे गोलंदाज आहे, आपण जिंकू शकतो. हेच अश्विन, हाच जडेजा उद्या आपल्याला ऑस्ट्रेलियात, इंग्लंडमध्ये अशाच प्रकारचा विजय मिळवून देईल, अगदी न्यूझीलंडमध्ये आपण गेल्यानंतर मिळवून देईल असं नाही, कारण तिकडच्या खेळपट्ट्या वेगळ्या असतील, तेव्हा ते वातावरण वेगळं असेल आणि त्या वातावरणात जिंकून देणारे गोलंदाज आज आपल्याकडे नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
माझी अपेक्षा आहे की अश्विन आता जसा आहे तसाच त्या त्या परिस्थितीत गोलंदाजी तिथे टाकेल, त्याला जो आवश्यक बदल आहे तो बदल त्याच्यामध्ये करू शकेल, पण तिथे लागणारी जी गोलंदाजी आहे ती अजून आपल्याकडे नाही आहे.
हम्म, हम्म.
ही गोष्ट आपण विसरता कामा नये. शेवटी कोल्हा आणि करकोच्याची गोष्ट आहे. आज आपण कोल्हा आहोत आणि आपल्या घरात जेवतोय, त्यामुळे करकोचा उपाशी आहे. उद्या आपण करकोच्याच्या गावाला गेलो की आपण उपाशी राहू शकतो, हे सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे.
पण मग पुढच्या मॅचसाठी काय स्ट्रॅटेजी असायला हवी, जरी जिंकलेलो असलो तरी सुद्धा?
स्ट्रॅटेजी आपली हीच असणार आहे की अशाच प्रकारची खेळपट्टी बनवा जिकडे ज्या खेळपट्टीवर बॉल फिरायला लागेल आणि एकदा बॉल फिरायला लागल्यानंतर न्यूझीलंडचे फलंदाज नाचायला लागतील. आणि आपण पाहिलेलं आहे की न्यूझीलंडचे गोलंदाज जे आहेत, फिरकी गोलंदाज, ते अजून अशा प्रकारच्या खेळपट्ट्यांचा फायदा कसोटीत उचलू शकलेले नाही आहेत. त्यांना जी लाय लाईन अँड लेंथ सापडायला पाहिजे ती त्यांना ह्या कसोटीत मिळालेली नाही. आपल्या फलंदाजांनी जवळपास प्रत्येक फलंदाजाने मला असं वाटतं कर्णधार सोडला तर चांगल्या धावा केलेल्या आहेत, त्यामुळे आपण बॅटिंगमध्ये प्रचंड फॉर्ममध्ये आहोत. एक्झॅक्टली जे आपण ह्या कसोटीत केलेलं आहे तसंच पुढे घडत गेलं तर आपल्याला ही मालिका तीन शून्य खिशात टाकायला काही हरकत नाही.
निश्चितच. पण या पलीकडे जाऊन एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे की हा पाचशेवा कसोटी सामना होता, एक ऐतिहासिक महत्त्व होतं. आजपर्यंत पहिल्या कसोटीपासून ते पाचशे कसोटीपर्यंत अनेक सामने तुम्ही जवळून पाहिलेले आहेत. एकंदरीतच कसा भारतीय संघाचा हा सगळा प्रवास राहिला आहे आणि आत्ताच्या टीमकडे बघून काय वाटतं?
नाही, हा म्हणून म्हणून मी सुरुवातीला तुला असं म्हटले की पहिला विजय मिळायला आपल्याला वीस वर्ष लागली आणि मग त्याच्यानंतर विजय मिळ मिळ आपल्याला मिळत गेले. एक लक्षात ठेव की पहिला विजय मिळवायला वीस वर्ष, पहिला परदेशात विजय जो आपल्याला मिळाला तो सुद्धा आपण न्यूझीलंडमध्ये मिळवला होता, तो एकोणीसशे अडुसष्ट साली मिळाला होता. इंग्लंडमध्ये पहिला विजय मिळवायला किंवा वेस्ट इंडिजमध्ये पहिला विजय मिळवायला सुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साल उगवायला लागलं, म्हणजे जवळजवळ चाळीस वर्ष गेल्यानंतर आपल्याला मिळालं. आणि त्यानंतर भारतीय संघ खऱ्या अर्थाने जागतिक दर्जाचा व्हायला लागला. सुरुवातीला असं होतं की सुरुवातीला भारतीय संघ हा एक वीक संघ होता, म्हणजे आपल्याकडे मोठे खेळाडू नव्हते असं नाही, आपल्याकडे जागतिक दर्जाचे खेळाडू सुद्धा होते, पण एक्सपोजर नव्हतं.
नक्कीच.
आज ज्या पद्धतीने एक्सपोजर खेळाडूंना मिळतं, आज आज दोन वर्ष कसोटी सामन्यात खेळणारा किंवा तीन वर्ष आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आलेला खेळाडू जगभर फिरून आलेला असतो, त्यावेळेला तशी परिस्थिती नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आपण भारतीय संघ पहिल्यांदा न्यूझीलंडमध्ये गेला तो एकोणीसशे अडुसष्ट साली, ऑस्ट्रेलियात एकदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गेला, नंतर एकोणीसशे अडुसष्ट साली गेला, म्हणजे वीस वर्षात गेलेला नव्हता.
हम्म, हम्म.
त्यातल्या त्यात इंग्लंडला भारतीय संघ जात होता किंवा त्यातल्या त्यात दहा वर्षांनी वेस्ट इंडिजला जात होता.
हम्म, हम्म, हम्म.
आज ते एक्सपोजर आपल्याला मिळत गेलेलं आहे आणि ह्या एक्सपोजरचा खूप फरक पडतो, खूप फायदा होतो.
नक्कीच.
क्रिकेटमध्ये पैसा आला, तो नुसता पैसा आला नाही, तो जो भारतीय बोर्डाने पैसा आणला त्यामुळे भारताची दादागिरी सुरू झाली आणि ह्या सगळ्या विविध गोष्टींचा जो परिपाक आहे तो ह्या यश मिळण्यात आपल्याला झालेला आहे.
नक्कीच.
ही आपण गोष्ट कधी विसरायला नको. एकोणीसशे एकाहत्तरचा अजित वाडेकरचा जो विजय होता संघाचा इंग्लंडमधला, हा अत्यंत महत्त्वाचा विजय ठरला, कारण त्यावेळेला सुनील गावस्कर सारख्या खेळाडूचा जन्म झाला आणि तिथून पहिल्यांदा भारतीय क्रिकेट हे जागतिक नकाशावर आलं.
नक्कीच. नक्कीच. हो.
त्र्याऐंशी साली वर्ल्ड कप जिंकला, तिथून ते आणखीन पुढे गेलं आणि त्यानंतर भारतीय क्रिकेटने अधूनमधून कधीतरी मागे वळून पाहिलं असेल, अधूनमधून वाईट पराभव पचवले असतील परदेशात, पण जी प्रगती झाली ती प्रगती अजून तशीच आहे आणि तीच गोष्ट महत्त्वाची आहे.
निश्चितच, आणि त्याचाच हा सगळ्याचा परिपाक म्हणजे पाचशेवा कसोटी जिंकणं. संजगिरी सर, खूप खूप धन्यवाद केलेल्या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि गप्पांबद्दल.